आजकाल मुलांना शाळेत घालायचं म्हटलं की पालक मात्र पहिल्यांदा इंग्लिश मीडियम या शाळेचं किंवा या इंग्लिश मिडियमचं नाव आठवतात आणि त्यांचा ओढा हा इंग्लिश मिडियमकडे असतो. का तर पालकांना वाटतं की इंग्लिश मीडियम शाळेमध्ये गेल्यानंतर मुलं हुशार होतील, मुलं इंग्लिशमध्ये बोलतील, अजून त्यांची प्रगती होईल आणि आपलंही नाव होईल. परंतु या सगळ्यांना फाटा देत एक अशी मराठी शाळा आहे की जी बघितल्यानंतर किंवा तिथल्या मुलांची प्रगती बघितल्यानंतर तुमचा मुलगा इंग्लिश मिडियममधून काढून तुम्ही त्या नक्की मराठी शाळेत टाकाल. ही शाळा आहे कोऱ्हाळे बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा. अतिशय हुशार मुलं आणि तेथील शिक्षकांनीसुद्धा तितक्याच घेतलेल्या काळजीने किंवा शिकवलेल्या आत्मीयतेने त्या मुलांची झालेली प्रगती जर बघितली तर नक्कीच तुमचा विचार बदलेल आणि आणि तुम्ही म्हणाल, छे छे, त्या इंग्लिश मिडियमला काय करायचं आहे, आमची मुलं या झेडपी शाळेतच बरी. आणि शाळेचा गुणवत्ता दर्जा या शिक्षकांनी कसा वाढवला आहे हा तुम्ही एकदा व्हिडिओ पाहिल्यानंतर जरूर कळवा.
To welcome Swati Kokane to express.
धन्यवाद. निमित्त होते Swara Kokane या मुलीच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमासाठी गेलो आणि तेथील मुलांनी ज्या प्रकारे फडफड इंग्लिशमधून सर्व गोष्टी केल्या या पाहून नक्कीच शाळेबद्दल एक अभिमान वाटला आणि त्या शिक्षकांचं कौतुक करावंसं वाटलं.
I requested Arohi to welcome Somnath Jadhav Korhale Budruk with rose.
म्हणून हा व्हिडिओ एकदा नक्की पहा.
Class four to worship Swara.
Gauri, तू एक जा. प्रांजल. हा, इकडे बघा सगळ्यांनी, मागे सारखं जरा आरोही.
I requested Swara
तुझ्या मम्मीला करू दे option.
requested Swara to cut the cake. Let us all wish a happy birthday. Happy birthday to you. Happy birthday, dear Swara. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. Many, many happy returns of day. Happy birthday to you.
Swara, many, many happy returns of the day. Happy birthday to you. God bless you. Happy birthday to you. Class se- second to wish of Swara a happy birthday. Happy birthday, Swara. May God bless you. Happy birthday to you. Many, many happy returns of the day. Happy birthday to you. Happy birthday, Swara. May God bless you. Happy birthday to you. I requested one boy and one girl in class third to wish of Swara a happy birthday. Happy ha- Happy birthday, Swara. May God bless you. Happy birthday to you. Many, many happy returns of the Swara. May God bless you. Happy birthday to you. I requested one boy and one girl in class four to wish of Swara a happy birthday.